shreeswamismarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, सर्वांच्याच देवघरामध्ये असा एक मंगल कलश असतो आणि ज्यांच्या घरामध्ये कुलदेवतेचा असा मंगल कलश असतो त्या घरावरची दुःख, संकटे, अडचणी कधीच येत नाहीत आणि संकट आले तर त्यावर मात करण्याची ताकद कुलदैवत आपल्याला देत असते. कुलदेवतेचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावा, त्याचे स्थान निरंतर आपल्याजवळ असावे, यासाठी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा असा एक मंगल कलश स्था-, स्थापन नक्की करायचा आहे. नवरात्र जवळ आली की घरामध्ये मंगल कलश हा स्थापन करावयाचा असतो. कोणत्या दिशेला तो करायचा, त्यात कोणत्या वस्तू आपण ब टाकायच्या, त्याचबरोबर कोणत्या दिवशी त्या कलशातील पाणी, त्याचबरोबर कलशातील तांदूळ आणि नारळ बदलायचा, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मंगल कलश हे एक कुलदेवीचे रूप असते आणि मंगल कलशाची स्थापना आपल्याला आपल्या देवघरामध्ये केलीच पाहिजे. खूप ताईंनी आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली आहे, पण ज्यांनी केलेली नसेल त्यांनी नवरात्रीचा एक महत्त्वाचं काम आहे आणि ते आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर राहावा यासाठी आपल्या घरामध्ये मंगल कलशची स्थापना ही आपल्याला करायची आहे. आता हे जे मंगल कलश आहे ते कुलदेवतेचे एक रूप असते आणि मंगल कलशाच्या रूपामध्ये ती आपल्या घराचे रक्षण करते. आपल्याला सुख दुःखामध्ये ती नेहमी आपल्या पाठीशी असते. ती घटस्थापना करणार असाल तर मंगल कलशाची स्थापना करू शकता. घटस्थापना करत नसाल तरीसुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना ही करू शकता. आता मंगल कलश म्हणजे बघा, नावातच आहे मंगल, म्हणजे या सर्व गोष्टींची स्थापना केल्यामुळे मंगल कलशाची स्थापना केल्याने घरामध्ये फक्त मंगलमय गोष्टीच घडत असतात आणि आपल्या देवीचे एक रूप आहे असते. आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी शंका म्हणजे, ताई घटस्थापना आपण जी करतो तोच मंगल कलश का? तर नाही, घटस्थापना ही पूर्णपणे वेगळी आहे आणि नऊ दिवसांसाठी करत असतो आणि दुसऱ्याच्या दिवशी त्या घटाचे विसर्जन आपण करत असतो. पण हा जो मंगल कलश आहे तो इथून पुढे आपण आयुष्यभरासाठी आपल्या देवघराच्या तिथे पूजन करत असतो. आणि जसं बघा, आपण रोज देवाची पूजा करतो तसंच आपल्याला या मंगल कलशाची रोज पूजा करायची असते. काही काहींना प्रश्न पडतो की माझ्या सासरी आहे, माझ्या सासूबाईंच्याकडे आहे किंवा माझ्या जाऊबाईंच्याकडे मंगल कलश आहे, तर मी वेगळी राहते, तर मी मंगल कलश स्थापन करू का? तर हो, आपण जर आपल्या घरामध्ये देवघर असेल किंवा देवाची मूर्ती असेल तर आपण त्या ठिकाणी आपला कुलदेवतेचा मंगल कलश हा स्थापन करू शकतो. तर पहा, आपल्याला मंगल कलश हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी, ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवशी आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर पहा, तुम्ही मंगल कलशाची स्थापना कशी करायची आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तांब्याचा एक कलश घ्यायचा आहे, तो पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये आपल्याला सुपारी, एक रुपयाचं नाणं, तांदूळ, हळदी कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर त्या कलशाच्या बाजूला पाच नागिनीची पाने किंवा खाऊच्या पाना पाने लावायची आहेत किंवा आंब्याची पाच पाने आपल्याला लावायची आहेत. त्यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. आता हा जो नारळ आहे तो आपल्याला पाण्याने भरलेलाच घ्यायचा आहे. त्यानंतर त्या तान नारळाला आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला मंगल कलशावरती आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक आहे ते कुंकू आणि पाणी मिश्र करून तुम्ही हे स्वास्तिक काढायचे आहे. स्वास्तिक काढल्यानंतर स्वास्तिकच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन दोन उभ्या लाईन ह्या काढायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हा मंगल कलश तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो आपल्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश हा स्थापन करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन करायचा आहे. आता ह्या मंगल कलशामध्ये आपल्याला नाणे, पैसे टाकलेले आहेत. त्याचबरोबर हे मंगल कलशातील पाणी कधी चेंज करायचं, तर बघा, तुम्ही दररोज पाणी चेंज करू शकता किंवा आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळा तुम्ही हे तांदूळ पाणी चेंज करू शकता, नारळ चेंज करू शकता. ज्यावेळी नारळाला कोंब येईल किंवा नारळ खराब होईल त्यावेळी तुम्ही नारळ चेंज करू शकता किंवा बदलू शकता. त्याचबरोबर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी या कलशातील पाणी तुम्ही बदलू शकता. हे कलशातील पाणी आपण आपल्या घरातील झाडांना, तुळशीला सोडून सर्वत्र आपण घालू शकतो. त्याचबरोबर ही जी खाऊची पाने आहेत ते पाण्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकता. या ठिकाणी परत तुम्ही आंब्याची किंवा खाऊची पाने नंतर तुम्ही मंगल कलशावर ठेवून मंगल कलशाची पूजा करू शकता. काही कारणाने तुम्हाला खाऊची पाने किंवा आंब्याची पाने मिळाली नाही तर तुम्ही मंगल कलश हा तसाच जरी पूजन केले तरीही चालते. तर अशा प्रकारे आपल्याला हा मंगल कलश देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. ज्या घरामध्ये ह्या मंगल कलश स्थापन केलेला असतो तिथे त्यांची कुलदेवता ही खूप जागृत असते आणि या घरात येणारी सर्व संकटे ही दूर होतात. जो हा मंगल कलश आहे तो आपण दक्षिण दिशा सोडून कोठेही स्थापन करू शकतो. जर तुमच्या घरामध्ये जागा असेल तर तुम्ही ईशान्य कोपऱ्यात हा मंगल कलश अवश्य स्थापन करू शकता. तर आता बघा की तुम्ही मंगल कलशाच्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या देवता येऊन थांबतात. कलशाचा जो वरचा भाग आहे तिथे भगवान विष्णूंचे स्थान असते. त्यानंतर कलशाचा हा जो मानेचा भाग असतो तिथे भगवान शिवाचे स्थान असते आणि जो खालचा भाग आहे कलशाचा तिथे ब्रह्मदेवाचा वास असतो आणि या मधल्या भागामध्ये कलशाच्या पोटामध्ये कुलदेवतेचा वास असतो. म्हणून या कलशाला इतकं महत्त्व आहे. आता कळालं का तुम्हाला की कलशामध्ये काय काय टाकले आहे. आता हा कलश मंगल कलश आहे. आपल्याला जिथे ठेवायचा आहे तिथे ठेवून द्यायचा आहे. उर्वरित आणि त्यावर या कलशाला आपल्याला त्याचा मानसन्मान करायचा आहे. आपल्याला त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर बघा हे देवी चे एक रूप आहे, त्यामुळे मी त्यांना आपण वेणी किंवा मोगऱ्याचा फुलाचा गजरा एखादे फूल तुम्ही अर्पण करू शकता. अशी मंगल कलशाची स्थापना झाल्यानंतर आपण या कलशाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे आणि अगदी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे की देवी आई, तुझी मी घरात या कलशाच्या स्वरूपात स्थापना केलेली आहे. माझ्या घरावर तुझा नेहमी कृपा आशीर्वाद असू दे. प्रत्येक संकटामध्ये आम्हाला साथ दे. आमच्या सुखदुःखामध्ये आम्ही नेहमी तुझे स्मरण करून मना करून दे. तुझी काही तुमची मनामध्ये असेल तर तुम्हाला अगदीच देवीला सांगायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. दररोज आपल्याला जसे जमेल तसे देवाला आंघोळ वगैरे घालतो त्याचप्रमाणे तुमच्या या कलशाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप आपल्याला ओवाळायचा आहे. आता मंगल कलश स्थापित केला तर तुम्हाला पुढची शंका असेल की ताई यातील सर्व गोष्टी आपल्याला कशा ठेवायच्या आहेत. तर पहा की वर्षभर तुम्हाला या कलशाची सेवा करायची आहे. तुम्ही दर मंगळवारी शुक्रवारी याच्या सेवाही करायची आहे. रोज याला दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे व बघा यातील पाणी यातील जो नारळ आहे तो खराब होत असेल तर तो तुम्ही तोच खराब झाला तर तुम्ही बदलू शकता. जर खराब नाही झाला तर तुम्ही तो तसाच ठेवायचा आहे. बदलायचे असेल तर तुम्ही पौर्णिमेला हा बदलू शकता. जर त्याला कोंब आला तर तुम्ही देवी तुमच्या इथून जागा असेल तिथे तुम्ही किंवा अंगणामध्ये लावू शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही लावू शकता. नारळ खराब झालेला असेल तर तो नदीत प्रवाहित करायचा आहे. जोपर्यंत नारळ व्यवस्थित आहे तोपर्यंत हेच नारळ तुम्हाला वापरायचे आहे. त्यानंतर हे जे पाने आहे ती कधी खराब होतात. नारळ उचलून बाजूला ठेवायचा आहे. पाने बदलू शकता, पाने बदलू शकतात व त्यातील सुपारी नारळ तुम्हाला आणि नाणे आहे ते तुम्ही तसेच परत तुम्हाला ते टाकायचे आहे आणि पाणी वगैरे तुम्ही झाडांना टाकू शकता. तुळशी सोडून इतर झाडांना पाणी टाकायचे आहे. बघा, साफसफाई करताना तुम्हाला हे नारळ फक्त काढून बाजूला ठेवायचे आहे. तांदूळ जे आहे तेच तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा त्याच तांदळात तुम्ही घरातील काही गोड पदार्थ करून खाऊ शकता. आणि अशा पद्धतीने हे जे नारळ वगैरे आहे ते तुम्ही पौर्णिमे किंवा गुरुवारी कोणत्याही शुक्रवारी मंगळवारी तुम्ही बदलू शकता. आठवड्यातून फार लवकर या बदलण्याची गरज पडत नाही. तर पंधरा दिवसातून आपण याला बदलणे गरजेचे आहे आणि नारळ बरोबर बरेच दिवस चांगला राहतो. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंगल कलश तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. हा अतिशय महत्त्वाचा असा एक मंगल कलश स्वरूपात तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा आहे ती तुमच्या घरामध्ये नेहमी केलीच पाहिजे आहे. नवरात्रीमध्ये तर तुम्ही आवर्जून हा कलश स्थापन करायचा आहे. नवरात्रीचे नऊ दिवस आहे, जमेल तेवढी घटस्थापनेत तुम्ही या मंगल कलशाची सेवा करू शकता. दिवसामध्ये नवरात्रीच्या मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी तुमच्या मंगल कलशाची स्थापना करू शकता. तरी मंगल कलशाच्या स्थापनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.